नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्य कर्मचाऱ्यांचे त्याचबरोबर पेन्शनधारकांचे माहे ऑगस्ट महिन्याचे वेतन त्याचबरोबर निवृत्ती वेतन गणेशोत्सव सणापूर्वी अदा करणे संदर्भात अखेर आज दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी राज्य सरकारकडून महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. वित्त विभागाकडून निर्गमित करण्यात आलेल्या सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी देय होणाऱ्या माहे ऑगस्ट 2025 या महिन्याच्या वेतनाचे आणि निवृत्ती वेतनाचे त्याचबरोबर कुटुंब निवृत्ती वेतनाचे प्रदान दिनांक 26 ऑगस्ट 2025 रोजी करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तसेच वेतन देयकांचे आणि निवृत्तीवेतन तसेच कुटुंब निवृत्तीवेतन देयकांचे प्रदान दिनांक 26 ऑगस्ट 2025 या विहित दिनांकास होण्यासाठी सर्व संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांनी परिपूर्ण वेतन तसेच निवृत्तीवेतन तसेच कुटुंब निवृत्तीवेतन देयके यथास्थिती संबंधित उपकोषागार कार्यालय तसेच जिल्हा कोषागार कार्यालय तसेच अधिदान व लेखा कार्यालय मुंबई येथे त्वरित सादर करण्याची दक्षता घेण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. त्याचबरोबर सदर तरतुदी हे जिल्हा परिषद मान्यताप्राप्त व अनुदानित प्राप्त शैक्षणिक संस्था तसेच अकृषी विद्यापीठे त्याचबरोबर कृषी विद्यापीठे व त्यांच्या संलग्न अशासकीय महाविद्यालयांचे अधिकारी कर्मचारी तसेच निवृत्तीवेतनधारक त्याचबरोबर कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांना देखील लागू होतील असे निर्देश देण्यात आले आहेत. या संदर्भातील हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद.